मित्रांनो, बघू शकता कोली नाकवा गणपती बघू शकता, मस्त की होडीमध्ये आहे, बसलेला आहे. साईडला साईडला बघू शकता, 2.5 फुटामध्ये आहे गणपती बाप्पा फेटेवाला. आणि पोज बघू शकता, खतरनाक एकदम आयटीत आहे. चौरंग गणपती बाप्पा. गेल्या वर्षी या गणपतीला खूप मागणी होती, कारण गणपती बाप्पा दिसतो जेवढा सुंदर. गणपती बाप्पा बघू शकता, फेटेवाला आहे, मस्त की रेड कलरमध्ये त्याला धोतर लावलेलं आहे. आणि एक पलीकडच्या साईडला आहे, तो पण फेटेवाला आहे. हाय गाईज, तर Vinay Kadu vlogमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, बाप्पा सिरीजमधली आपली ही दुसरी व्हिडिओ आहे. मागे आपण अजितच्या कारखान्यात गेलो होतो, आज आलो होतो आपण नितीन दादाच्या कारखान्यात. आणि कारखान्याचं नाव आहे प्रियांशी कला केंद्र धोंडपाडा. तर बघा, या साईडला भरपूर गणपती बाप्पा पेंटिंग झालेले आहेत. तर या साईडला बघा आशिष, जो खाडीतला किंग, आज तो सुद्धा आता शाई लावायला बसलेला आहे, त्याच्याकडून पण माहिती घेऊ. आणि मित्रांनो, व्हिडिओ आपली शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा. आणि त्या साईडला पलीकडच्या बाजूला बघितलात तर आखणी सुद्धा चालू आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर मित्रांनो, पहिला गणपती बघता तो श्रीमंत दगडूशेठ हलवाई 2.5 फुटामध्ये आहे. हे बघा, मस्त की सोंडीवरती फुलं वगैरे काढलेले आहेत आणि प्लॅस्टरचा गणपती बाप्पा आहे हा. तर मित्रांनो, दुसरा गणपती बाप्पा आहे श्री प्रभू रामांच्या अवतारात, बघू शकता. शाही काम बाकी आहे. पलीकडच्या बाजूला पण दुसरा आहे तसंच सेममध्ये. शाही काम झालं असतं तर अजून भारी आलं असतं गेटअप. व्हिडिओ चालू होता होता आपला शाहीचा मेंबर खास प्रणय कडू आलाय. तर शाही लावण्यासाठी एक मेंबर अजून वाढलेला आहे. त्या साईडला दोघे जण बसलेले आहेत शाहीला, अण्णा आणि आशिष. आणि आता तिसरा मेंबर आलाय प्रणय कडू. आणि तिसरा गणपती बाप्पा आहे लालबागचा राजा, बघू शकता 2.5 फुटामध्ये आहे आणि मस्त की त्याला धोतर नेसवलेलं आहे आणि शाल लावलेलं आहे. तर बघू शकता पेंटिंग वगैरे कशी आहे.
चौथा गणपती बाप्पा आहे शेष नागावर आणि ही जुनी मॉडल लालबागची. आणि लॉकडाऊनला तुम्हाला माहिती आहे लालबाग शेष नागावरती होता, तर तीची मॉडल आहे 2020 का 21ची मॉडल आहे ही. तर बघू शकता एकदम मस्त आहे की वेल्वेटमध्ये धोतर मारलेला आहे आणि हिरव्या मॅटॅलिकमध्ये सेल. पाचवा गणपती बाप्पा आहे म्हैसूरीमध्ये 2 फुटामध्ये आहे. आणि मित्रांनो हा आहे सहावा गणपती बाप्पा, 1.5 फुटामध्ये आहे. मस्त की राणी कलरचा धोतर मारलेला आहे आणि त्याच्यावरती रेड कलरची शेड मारलेली आहे. नेक्स्ट गणपती बाप्पा बघू शकता, मस्त की फेटा लावलेला आहे आणि धोतर लावलेला आहे. धोतर रेडमध्ये आहे आणि त्याच्यावरती फुलं आहेत. मस्त की फेटा लावलेला आहे. बघू शकता गणपतीची पोज कशी आयटीत आहे. या साईडला पण आहे 1.5 फुटामध्ये फेटेवाला गणपती बाप्पा. आणि पलीकडच्या साईडला एक आहे, त्याचे आखणीचं काम बाकी आहे. आणि या साईडला 1.5 फुटामध्ये वन कलरमध्ये आणि बघा मस्त आहे त्याच्यावर पल मारलेला आहे आणि पल एकदम चमकून दिसतंय. आता आपण बॉबीची मुलाखत घेऊ थोडी. या साईडला बसते शाई लावायला हा आपला प्रणय कडू बसलाय शाई लावायला.
पेणचे सुप्रसिद्ध पेंटर.
यांची मुलाखत आपण नंतर घेऊ, पहिले आपण बॉबीची मुलाखत घेऊ, कारण त्याची मुलाखत आपल्याला पहिले महत्त्वाची ती आहे, नंतर यांच्याकडे जाऊ आपण. तर आखणीचं काम चालू आहे, तर बघू शकता. तर आता आपण बॉबीकडून माहिती घेऊया. तर बॉबी, तुझं स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये आणि थोडी तुझी माहिती सांगू शकतोस का, नाव आणि तुझं गावाचं नाव?
माझं नाव प्रेम म्हात्रे, बॉबी नावाने फेमस आहे मी.
आणि आतापर्यंत किती गणपती पेंटिंग केले?
2-2.5 हजार झाले असतील माझे हो.
गणपती पेंटिंग. तर गेल्या वर्षी पण तू होतास ना नितीन भाईकडे?
हो, गेल्या वर्षी पण होतं. आता चौथा वर्ष माझा.
चौथा वर्ष. तर बघू शकता बॉबी भाईची पेंटिंग.
गुरुवार शुक्रवार, पुढच्या महिन्यात शुक्रवार.
तरी एक गाणी काढायला किती टाइम लागतो बॉबी?
एक तास लागतो, एक पाऊण तास.
एक पाऊण तास लागतो. आखणीचं मेन काम करताना बघू शकता तुम्ही. झालेलं आहे काय? गंध या साईडला बघू शकता साई बाबा, ओम साई राम. आता पेंटिंग झालेलं आहे, शेवटचं काम फक्त दातांना व्हाईट कलर लावायचा आहे.
पण हे खरोखर झालं ना?
मस्त की कृष्ण अवतारामध्ये आहे. आणि पेंटिंगचं काम ओके झालेलं आहे आता. आज बॉबीला भरपूर काम आहे. बॉबी किती सकाळपासून आखलंस?
आतापर्यंत 50 आखले, 50.
50 सकाळपासून. चांगला स्पीड आहे एकदम. तर झाले पेंटिंग. आता दुसरी गाणी घ्यायचे. आता जाऊ आपण शाईवाल्यांच्या इथे. गाईज, आता जाऊया आपण प्रणय कडूकडे, जो शाईचा मास्टर आहे शाई लावण्यात. काम बघू शकता फुल स्पीडमध्ये. तर प्रणय, सकाळपासून किती गणपतींना शाई लावलीस?
झाले असतील 50-55.
50-55. बघू शकता कसला स्पीड आहे भावाचा.
प्रणय पण 2-3 ठिकाणी कामं करतोय. आता इथे आहे नाईटला दुसऱ्या येते. मस्त आहे की त्याने गणपती घातला आहे. प्रभू श्रीरामांचा चलचित्र आहे साईडला. इकडे घे, या साईडला फिरो. शाईचं काम बाकी आहे अजून. तर गायज आता जाऊ आपण खाडीतला किंग आशिष याच्याकडे बघू. आशिष भाई वाचताय दोन्ही कामं करायला, एक साईडला वार्निश लावतोय आणि एकीकडे शीट कलर लावतोय. या साईडला मान्या भाई, जरा तब्येत बरी नाही त्याची भावाची आज. बघा कोपऱ्यात बसलाय मस्त की आशिष भाऊ आपला. बघितला असेल माझ्या व्हिडिओमध्ये, लय चिंबोरी पकडता. आता सध्या गणपतीच्या कामामध्ये बिझी आहे भाऊस.
सध्या कुकी आहेत, भरलेली झाली की आम्ही जाऊ धरायला.
जाऊ बरोबर आहे. म्हणजे कधी ते पण झालं की सुरुवात.
ती पण आता गणपती झालं की आपण रिकाम.
तर आशिष भावाने बघा दोन कामं चालू आहेत. एक साईडला शीट कलर लावतोय.
वार्निश आणि ते पाट कलर.
तर आशिषचा किती टार्गेट आहे दिवसाला तरी आशिष?
आपला काय जास्त नाही, 30 होतात आपल्याला. आणि आपला काय पैसा रोख घेतो आपण डायरेक्ट.
बरोबर.
आता आलं की लगेच पैसा घेऊन घर.
तरी म्हणजे कसा नग आहे?
हा 50 रुपये नग आहे, निस्ता वार्निश फक्त 50 रुपये, 50.
नग कसा? नग शाई आणि वार्निश. वार्निश 50 रुपये एक. टार्गेट भारी आहे रे, म्हणजे तू कामवाल्याना ऐकतच नाही.
ना बाबा, सरकारी काम आहे आपला.
बरोबर. म्हणजे कसं 3 महिने काम, 3 महिने घरी काम, त्याच्यामुळे रेट टाईट आहे यावर्षी.
सरकारी काम आहे आपल्याला.
आणि
ना आलं तर शेठ घरी बोलवायला येतोय.
बरोबर आहे, आता सध्या मागणी फुल आहे.
मागणी आपल्याला.
अजितला घरी उठवायला जायला लागतं रोजच्या.
मग.
आणि इकडं आमचा मनोज भाई बसलाय, जरा सध्या तब्येत बरी नाही भावाची. गोविंदाला रेडी पाहिजे, खालचा थर त्यालाच द्यायचा यंदा. आणि बसलाय वार्निश लावायला मस्त की. मागाशी बॉबीने त्याची आखणी केली होती. आता या साईडला बसलाय मनोज वार्निश लावायला. हा वार्निश लावून झाला की लगेच हा गणपती जाणार प्रणयकडे. प्रणय शाईचा किंग आहे, जो पटापट शाई लावतो. शाई किंग. तर नेक्स्ट गणपती बाप्पा बघू शकता, फेटेवाला आहे मस्त की रेड कलरमध्ये त्याला धोतर लावलेलं आहे. आणि एक पलीकडच्या साईडला आहे, तो पण फेटेवाला आहे. या साईडला बघू शकता हत्तीच्या रूपात आहे आणि या गणपतीचं नाव आहे अल्फा. तर बघू शकता खतरनाक एकदम मॉडेल पाडले. आणि गेल्या वर्षीची एकदम हिटमधली मॉडेल भरपूर चालली होती आणि यावर्षी पण टॉपची मॉडेल आहे ती सौरंग गणपती बाप्पा. गेल्या वर्षी या गणपतीला खूप मागणी होती, कारण गणपती बाप्पा दिसतो जेवढा सुंदर.
या साईडला बघू शकता 2.5 फुटामध्ये गणपती बाप्पा फेटेवाला आणि पोज बघू शकता खतरनाक एकदम आयटीत आहे. मस्त की फेटा आणि त्याला धोतर लावलेलं आहे. आणि बॉबीची आखणी बघू शकता तुम्ही, एक नंबर आखणी आहे भावाची. नेक्स्ट गणपती बाप्पा बघू शकता, बाल गणेश आहे. मस्त की हातात घेतला त्याने गिटार. मित्रांनो बघू शकता कोली नाकवा गणपती बघू शकता, मस्त की होडीमध्ये आहे बसलेला आहे. साईडला मासे पापलेट बघू शकता, मस्त की लंगोट्यावर डिझाईन वगैरे काढलेले आहे. मस्त गळ्यामध्ये मासा आहे. 2.5 फुटामध्ये गणपती बाप्पा हा कोली नाकवा. तर मित्रांनो हा गणपती बाप्पा बघू शकता, बाल गणेश आहे आणि मस्त की अभ्यास करताना दाखवलेला आहे. त्याच्या मांडीवरती पुस्तक ठेवलेलं आहे आणि पुस्तकावर फुलं काढलेले आहेत. आणि खाली बघितलं तर ओम गणेशाय लिहिले आहे. मित्रांनो हा गणपती बाप्पा बघू शकता, कृष्ण अवतारामध्ये आहे आणि मस्त की फुलावरती बसलेला आहे. आणि पलीकडच्या बाजूला लालबागचा राजा, याला पण मस्त की धोतरवरती डिझाईन मारलेली आहे आणि अण्णांनी पाठीमागे फुलं काढलेले आहेत. आणि मित्रांनो हा गणपती बाप्पा बघू शकता, मस्त की IT मध्ये मोरावरती बसलेला आहे. हा पण गणपती बाप्पा 2 फुटामध्ये आहे. आणि पलीकडच्या बाजूला डमरूवरती गणपती बाप्पा आहे. तर मित्रांनो बघू शकता शंकरांच्या रूपात आहे. 2 फुटामध्ये गणपती बाप्पा आहे, नंदीवरती बसलेला आहे. हातामध्ये मस्त की साप घेतलेला आहे.
मित्रांनो, तुम्हाला ही आजची बाप्पा सिरीजची व्हिडिओ आवडली असेल तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या अशाच नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर कमेंटमध्ये नक्की टाका गणपती बाप्पा मोरया. भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तिथपर्यंत टाटा.